नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, मी सर्जाबद्दल फायनली अपडेट घेऊन आलेलो आहे. सर्जा नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहे, तसेच मित्रांनो सध्या सर्जा काय करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, सर्जाचा आत्ताच फेरा टाकला होता मथुर संघ. मथुर आणि सर्जा ही जोडी पळाली होती, त्याचा फेरा टाकून झाला होता. अजून एकदा सर्जाचा फेरा काढणार आहेत येत्या दोन तीन दिवसामध्ये. आणि मित्रांनो, आजची अपडेट सर्जाबद्दल. तर मित्रांनो, आज सर्जाची पोहणी काढणार आहेत. आता जस्ट सर्जाला पोहणीसाठी घेऊन गेलेले आहेत. नक्कीच तुम्हाला थोड्या वेळात व्हिडिओ मिळणारच आहेत. सर्जाची आज पोहणी आहे, त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर, चार दिवसानंतर एक फेरा असेल. नंतर बावीस तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात आपला सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यामुळे आपला सर्जा आता दहा दिवस तरी दिसणार नाही, डायरेक्ट बावीस तारखेच्या मैदानातच दिसणार आहे. अजून एक अपडेट मित्रांनो सुंदरबद्दल. सुंदर देखील या सात ते आठ दिवसात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्जा सुंदर ही जोडीसुद्धा आपल्याला माळशिरस हिंदकेसरी मैदानात दिसू शकते. मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदानात सर्जाचा पायरा टॉपच झालेला आहे, ते तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. एकतरी बकासूर किंवा मथुर या दोघांपैकी एक पायरा शंभर टक्के आहे, एवढं शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगू शकतो. मित्रांनो, ही मी ह्यासाठीच व्हिडिओ घेऊन आलो होतो की बरेच जण मला पर्सनल विचार होते की सर्जा कधी दिसणार आहे, कोणत्या मैदानात दिसणार आहे, सर्जाची सध्याची अपडेट काय. तर मी हीच अपडेट घेऊन आलो होतो. आज सर्जाची पोहणी काढणार आहेत आणि बावीस तारखेला माळशिरस हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.